हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज धनतेरस आहे आणि संध्याकाळी मी हा डायरेक्ट ब्लॉग शूट करते. ॲक्च्युली मी सकाळी पण केला होता स्टार्ट, पण तो एवढा काही कंटिन्यू झाला नाही म्हणून संध्याकाळी शूट करते. ओके, तर आता मी पूजा मांडायला घेते. मी एकदम अशी सागरं संगीत काही पूजा मांडत नाहीये, मागच्या वर्षी केलं होतं, पण आता chinu पण आहे आणि सगळ्याच प्रकारची घाई असते, म्हणून मग मी जी माझ्या परीने होईल, जी साधी सिंपल धने वगैरे पूजून घेईल, काही सोनं पूजून घेईल असं, तर थोडंफार मी जशी मांडता येईल मला तशी पूजा मांडतीये. कळस मी मांडत नाहीये कारण आता आम्ही गावाला जाणार आहे, तर मग ते सगळं करता येणार नाही मला. तर मी एकदम सिंपल अशी धनतेरसची पूजा करते. चला सुरुवात करूया पूजेला. इथे मी पूजेसाठी गूळ आणि खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर धने पुसते. फराळाचं असं इतकं काही नाही आहे, पण चकली आम्ही आणलेली होती म्हणून ती चकली ठेवली आहे. काही काय म्हणतात कॅश ठेवली आहे आणि आपलं सोनंही पूजून घेते धनाच्या दिवशी. आणि एक म्हणजे पुस्तकही ठेवलेलं आहे. ॲटली म्हणजे थोडंफार लक्ष्मीपूजन सारखंच सगळं जे आता, कारण मी जळगावला जाणार आहे, तर मग म्हटलं आत्ताच आपण पूजन घेऊयात. तर चला पूजा करून घेऊ. चल chinu, chinu, chinu चल इकडे. बाप्पा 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 चिची बाप्पा. ओके. हा. धनतेरसच्या दिवशी मी माझं खरं धन पूजलं. माझी मम्मी मला आधीच बोलली होती की तुझं खरं खुरं धन हे chinu आहे, तर तिची पूजा नक्कीच कर, आणि तीच मी इथे करते. आणि chinu यावेळेस अजिबात शांत नव्हती बसत आणि सगळंच तिला घ्यायचं होतं.
त्यानंतर इथे मी स्वयंपाक करायला घेतला. तर छोल्याची भाजी बनवायची होती. आधी मी तेल टाकलं, त्याच्यानंतर मसाला करपवून घेतला मस्त. करपवून म्हणजे छान भाजून घेतला. त्यानंतर दुसरीकडे मी शिऱ्याची पण तयारी करत होते. ड्रायफ्रुट्स मस्त रोस्ट करून घेतले आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू छान मसाला भाजला गेला आणि ते I think hard anodise होतं म्हणून एकदम छान भाजला जात होतं. तर अशा प्रकारे पटापट पटापट आणि एकदम मस्तपैकी मी छोल्याची भाजी केली. छोल्याची भाजी, शिरा, कांदा भजी आणि पुरी असा काहीसा बेत होता आज आमच्या जेवणाचा. आणि मस्तपैकी पटापट स्वयंपाक उरकून घेतला. तर आज धनतेरस निमित्त आमच्याकडे असा काहीसा बेत आहे. छोले केलेले आहेत, पुऱ्या, कांदा भजी आणि शिरा. तर आणि आज आम्ही पेपर प्लेट घेतल्यात बाय the way, कारण आमच्या मावशी सुट्टीवर आहेत. <laughs> पण बरीच भांडी आहे, पण यांचं म्हणणं होतं ठीक आहे यार, आपण करू पेपर प्लेटमध्ये जेवण असं. तर या जेवायला. ओके, तर आता आम्ही निघालो आहे किरण भाऊन त्यांच्याकडे, कारण उद्या ते nashikला जात आहे आणि मी nashikला जाण्याच्या बॅगा मी आत्ताच त्यांच्याकडे देते, कारण मला जळगाववरून nashikला जाताना जास्त काही लोड नको म्हणून. आणि दुसरं कारण म्हणजे उद्या त्यांचा किरण भाऊंचा बड्डे, म्हणून आज आम्ही रात्री त्यांच्यासाठी केक पण घेऊन चाललो आहे. So let's go.
व्यवस्थित बैस.
याला कुठे दिसते यार, दिसते त्याला.
मामा झोप आली त्याला. बाय the way, आम्ही असा केक आणला होता आणि त्याच्यावर कॉफी पावडर, कोणती तरी पावडर आहे, त्याच्यामुळे ती त्यांचे ना मामा नाव लिहिलेलं होतं आणि ते असं पूर्ण विस्कटलं.
मोचा पावडर. नाही रे.
जाऊ द्या ना भाऊ, जाऊ द्या ना भाऊ.
हा बघा, एक
केक मध्ये कसे डोके घालताय बघा.
असं असं दिसते ना, असं दबतो, असं
Happy birthday to you.
Happy birthday to me, dear Kiran. Happy birthday to you.
Happy birthday. खाऊ घाल. खाऊ घाल ना बाबांना, पटकन उचल. अरे उचल.
May someone.
अरे काय उचलतोय? असं पण खाऊ घालतात.
Krishna, Krishna, काय करू मी तुझं?
त्या अर्णवने पण तेच केलं होतं.
इथे आशूच्या बिल्डिंगमध्ये खूप छान किल्ला बांधला होता पोरांनी. तर हा दिवाळीचा दुसरा दिवस होता आणि धनतेरसच्या दिवशीच बरंच काही करतात. असा काहीसा होता आमचा धनतेरसचा दिवस. आता उद्या मला जळगावसाठी पॅकिंग करायची आहे, कारण आम्हाला परवा सकाळी निघायचं आहे जळगावसाठी. तर हा ब्लॉग तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी बेल आयकॉन आहे ना, तर ती नक्की प्रेस करा, कारण जेव्हा पण माझा एक नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याच्याने नोटिफिकेशन मिळेल. तर बस आजसाठी इतकंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.